आणि ती सहजासहजी आत्महत्या करू शकत नाही असं आमचं मत आहे. ती एक बेडर विद्यार्थिनी होती, धाडशी होती, अभ्यासू होती, विचारी होती, त्यामुळं ती अजिबात आत्महत्या करू शकत नाही. माझं असं मत आहे की तिने आत्महत्या केलेली नाही, तर या प्रशासनाने, तिथल्या सिस्टमने तिला आत्महत्या करायला भाग पाडलेलं आहे.
तिनं स्वतःला न्याय मागितला होता प्रशासनाकडं, परंतु प्रशासनानं तिला न्याय नाही दिलं, म्हणून त्या पोलीस प्रशासन आणि तिथलं स्थानिकचं आरोग्य प्रशासन यांनी तिला न्याय न दिल्यामुळं तिला आत्महत्येस प्रवृत्त केलं आणि त्यामुळं तिला त्या प्रशासनाच्या आणि पोलीस प्रशासनाच्या या दबावामुळं तिला आत्महत्या करण्यास कारणीभूत ठरवलं.
नाही, तसं राजकीय म्हणता येत नाही आपल्याला, परंतु तिथल्या प्रशासनाचा बळी आहे असं मला ठाम वाटतं.
माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी या बीड जिल्ह्याच्या संपदास जर खऱ्या अर्थाने न्याय द्यायचा असेल त्यांना द्यावाही लागेल.
डॉक्टर संपदा मुंडे ज्या भगवान विद्यालयामध्ये तिचं शिक्षण पूर्ण झालं त्या विद्यालयाचे शिक्षक माझ्यासोबत आहेत. कशा पद्धतीचा तिचा स्वभाव होता?
संपदा मुंडे ही आमच्या भगवान विद्यालयाची इयत्ता 5वी ते 10वी शिकणारी विद्यार्थिनी होती. अतिशय शांत, संयमी, हुशार आणि मेहनती अशी विद्यार्थिनी होती, असं माझं तिचं आणि आमचं सर्वांचं ऑब्झर्वेशन आहे.
एक छोट्याशा म्हणजे एवढं प्रेशराईज आणून एवढं टोकाचं पाऊल उचलू शकते असं वाटतं?
नाही, नाही, मुळीच नाही आहे. ती अशी ती हुशार विद्यार्थिनी होती आणि ती सहजासहजी आत्महत्या करू शकत नाही असं आमचं मत आहे. ती एक बेडर विद्यार्थिनी होती, धाडशी होती, अभ्यासू होती, विचारी होती, त्यामुळं ती अजिबात आत्महत्या करू शकत नाही. माझं असं मत आहे की तिने आत्महत्या केलेली नाही, तर या प्रशासनाने, तिथल्या सिस्टमने तिला आत्महत्या करायला भाग पाडलेलं आहे, असं माझं मत आहे.
तुम्हाला काय वाटतं, हे पूर्ण तिचं जे पत्र तिनं वरिष्ठाकडं निवेदन दिलं होतं या अगोदर 4 महिन्यापूर्वी, त्यावर तुमची काय प्रतिक्रिया?
तिनं स्वतःला न्याय मागितला होता प्रशासनाकडं, परंतु प्रशासनानं तिला न्याय नाही दिलं, म्हणून त्या पोलीस प्रशासन आणि तिथलं स्थानिकचं आरोग्य प्रशासन यांनी तिला न्याय न दिल्यामुळं तिला आत्महत्येस प्रवृत्त केलं आणि त्यामुळं तिला त्या प्रशासनाच्या आणि पोलीस प्रशासनाच्या या दबावामुळं तिला आत्महत्या करण्यास कारणीभूत ठरवलं.
खरं पाहिलं तर त्या एका पत्रामध्ये बीडच्या देखील आजच्या जे सध्या वातावरण आहे त्याचा देखील उल्लेख जे आहे ते तिने केल्याचं पाहायला मिळते. कसं पाहताय त्याच्याकडे?
नाही, तसं राजकीय म्हणता येत नाही आपल्याला, परंतु तिथल्या प्रशासनाचा बळी आहे असं मला ठाम वाटतं.
काय अपेक्षा आहे सध्या सरकारकडून वगैरे या प्रकरणावर?
माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी या बीड जिल्ह्याच्या संपदा जर खऱ्या अर्थाने न्याय द्यायचा असेल त्यांना द्यावाही लागेल, तर त्यांनी निष्पक्ष अशा प्रकारची SIT नेमावी. या SITमध्ये कुठल्याही प्रकारचा प्रशासकीय हा सातारा जिल्ह्यातील कुणी अधिकारी नसावा आणि तिला न्याय मिळण्यासाठी एक निष्पक्ष SIT नेमून जे दोन मुख्य आरोपी आणि ही बाकी आहेत. आता मुख्य आरोपी बनकर आणि बदने ही तर आहेतच, पण याशिवाय गेल्या 4 महिन्यापासून ती जी न्याय मागते आहे, 4 पानी पत्र व्हायरल आहे, आपल्या सगळ्याकडे अपेक्षित आहे, ते पत्र वाचले सगळ्यांनी आणि इतके दिवस ती न्याय मागूनसुद्धा तिला कुठल्याही प्रकारचा न्याय या प्रशासनाने अद्यापर्यंत दिला गेला नाही आणि न्याय मागून मागून ती थकते शेवटी आणि तिला एक टोकाचं पाऊल उचलण्यासाठी हे सर्वस्वी प्रशासन जबाबदार आहे आणि ती या भ्रष्ट प्रशासनाचा बळी आहे असं आमचं ठाम मत आहे.
धन्यवाद. खरं पाहिलं तर डॉक्टर संपदा मुंडे ज्या विद्यालयामध्ये शिकली त्याच विद्यालयाच्या शिक्षकांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. आणखीन काही नवीन अपडेट्स या ठिकाणाहून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूर्य मीडिया, बीड.